मित्रांनो, आपल्या झेंडू शेती भाग 3 मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. मागच्या दोन व्हिडिओमध्ये बघितलं होतं की आपण भाताच्या शेतामध्ये चिखलामध्ये आपण ही लागवड केली होती आणि आज ह्यांना फुलं यायला सुरुवात झालेली आहे. तर पाहूया आपण आता ही फुलशेती कशी झालेली आहे. भाताच्या शेतीमध्ये केलेला हा अनोखा उपक्रम आणि प्रयोग, त्याला आज मस्त फुलं लागलेली आहेत. संध्याकाळची वेळ आहे आणि आपण बघताय की ह्या झाडांना सगळ्यांना कळ्या आणि फुलं यायची सुरुवात झाली आहे. तर खूप छान अशी या झाडांची वाढ झालेली आहे आणि या शेतामध्ये इकडे ऑरेंज कलरची फुलं आहेत बघा. आणि आपल्यासोबत आहेत गोरिवले काकी, त्यांनी हे खूप छान असं स्वच्छ गवत झाडांभोवती सगळं गवत स्वच्छ केलेलं आहे आणि त्यांच्याही चेहऱ्यावर आपण आनंद पाहता आहेत. कसं बघा, खूप छान अशी झेंडूची फुलं आलेली आहेत. एकेका झाडावर बघा आपण पाहताय आणि खूप चांगल्या साईजची फुलं आहेत ही. तर मलाही आता खूप छान वाटतंय. सुरुवातीला वाटत नव्हतं की ही खरोखर एवढी चांगली झाडं जगतील इथे, कारण इथे जवळजवळ ढोपरभर पाणी होतं ह्या शेतामध्ये आणि ह्या पाण्यांमध्येही आपण त्यांना खूप छान सांभाळण्याचा प्रयत्न केला आहे आणि आपण पाहत आहात या मेहनतीला कसं यश आलेलं आहे. बघा बरं, स्वच्छ परिसर, सुंदर परिसर, ह्या कन्सेप्ट खाली आपण जे काम करत होतो त्याला छानशी फुलं. हा एक झेंडूचं रोप आहे, पहा त्याच्यावर किती कळ्या आलेल्या आहेत. मला वाटतं जेव्हा हे झाड फुलेल तेव्हा कमीत कमी एकाच वेळी ह्याच्यावर 50पेक्षा जास्त फुलं असतील. तर अशा प्रकारे ही सगळी रोपं दोन कलरची हे लावलेले होते, आपण रोपं लावली होती, ज्याच्यामध्ये ही जी आहेत ही कलमं आहेत आपण पाहत आहात. आणि ह्या बाजूच्या दोन ज्या रांगा आहेत ज्याच्यामध्ये आपण पहिला व्हिडिओ बनवला होता, ही सगळी फांद्यांपासून बनवलेली रोपं होती. ह्या फांद्या लावलेल्या आणि त्यांना त्यांच्यावरची फुलं आपण पाहताय, खूप छान अशी गर्द पाकळ्या असलेली फुलं आहेत. साईज थोडी छोटी आहे, पण हा एक गोंडा कमीत कमी असा 8 दिवस तरी तसाच्या तसा राहतो. आपण पाहताय बघा ही साईज, ज्या फांद्या लावल्या होत्या त्यांच्यावर बघा किती फुलं आलेली आहेत आणि ही फुलं छानपैकी एक 4-5 दिवस तशीच टिकतात. थोडीशी साईज छोटी आहे फुलांची, पण तरी आपण पाहतात त्यांची संख्या बघा. कोणालाही विश्वास वाटणार नाही की ह्या फांद्या लावल्या होत्या. मला वाटते आपण सुरुवातीला 2 व्हिडिओ टाकले होते ह्याचे आणि हा तिसरा व्हिडिओ आपण बनवतोय. बघूया आपण, स्वच्छ आणि सुंदर परिसर, पर्यावरण रक्षण. जी शेती ओसाड चालली होती, ज्याच्यामध्ये खूप कसेड होता, एक 3-4 वर्ष ही शेती याच्यामध्ये खूपसा गवत होता आणि त्याच्यानंतर आपल्याला काहीच पीक घेता आलं नव्हतं. तर आपण पाहत आहात इथेच बघा परसबागेत लावलेली हे छान अशी त्याला पडवळ लागलेली आहेत आणि घराशेजारी असलेली ही भात शेती की त्याच्या पलीकडे बघितलं तर कसा कशेड होतोय. आणि आपल्या समोरच असलेले हे काही भेंडी, वांग्याची रोपं आहेत इथे छानशी, त्यांनाही खूप छान वांगे आले. आणि हे भातशेत, स्वच्छ परिसर, सुंदर परिसर. आपणही आपला परिसर अशा प्रकारे केला तर झेंडू, भेंडी, गोंडा, पडवळ, गवार अशी छोटी छोटी पिकं घेऊन आपला परिसर रम्य आणि मस्त करू शकाल, प्रत्येकाला आनंद देऊ शकाल. करा प्रयत्न मनापासून. तर आपण पाहत आहात ह्या झेंडूच्या शेतीला भेट द्यायला आपल्या चिंचवलीवाडीचे प्रथम नागरिक श्री नंदू पारावे आणि त्यांच्यासमवेत त्यांची टीम आलेली आहे. आपण त्यांनाच विचारूया हा उपक्रम कसा वाटला आणि शेतकऱ्यांना त्याचा कसा फायदा होईल. तर पारावे साहेब.
नमस्कार शेतकरी मित्रांना, माझं एवढंच सांगणं आहे की आज श्री तोडणकर सर यांनी आपल्या शेतीमध्ये कशा प्रकारे गोंडा उत्पादन हा केलेला आहे त्याची आम्ही आज पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. तर सरांचं सांगण्यात आलं का असं आम्हाला का सरांनी हा गोंडा उत्पादन करत असताना पहिला मुळात म्हणजे आपण बऱ्याचशा वेळी गोंडा हा गोंड्याचा रोप बघत असतो, पण रोप बघत असताना त्याला मुले असतात. पण सरांनी प्रथम पहिल्यांदाच असा रोप तयार केलेला आहे का गोंड्याच्या झाडाला कट करून त्याला कट करून तो शेतीमध्ये लावलेला आहे. त्याच्यापासून हा सरांनी हा एवढा मोठा परिसर मोठ्या प्रमाणात केलेला आहे. तर माझं सगळ्या शेतकरी बंधू मित्रांना सांगण्याचा एकच हेतू आहे का आपली शेती हे मुळात ओसाड करू नका. त्याच्यामध्ये ओसाड जे जमीन असेल त्याच्यामध्ये गोंड्याचं उत्पन्न आहे, भेंडी उत्पन्न आहे, इतर फळभाज्या आहेत त्या सर्व करण्यात यावे अशी माझी नम्र विनंती आहे.
धन्यवाद सर. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.